दिवस भटकत फिरतो आहे. काय झालं असेल त्या राजकुमाराचं आणि त्यांची पत्नी? कधी ना कधी त्याची माझी भेट होईल, पण थोडा वेळ आहे, थोडा पेपर वाचावा, नंतर पुढला प्रवास करावा. अहो, पेपर पेपरवाले, हो नमस्कार.
बोला.
पेपर आहे तुमचं स्टॉल आहे का?
आहे आहेत, मग पेपर भरपूर आहेत.
हा, कुठले कुठले पेपर आहेत?
लोकसत्ता आहे, तरुण भारत आहे, सकाळ आहे, पुढारी आहे.
अरे वा, पुढे तेवढं द्या.
एकच पुढारी शिल्लक राहिला आहे फक्त.
असं ना?
हो.
किंमत किती आहे त्याची?
आता एक पेपरला किती? आम्ही 5 रुपये घेतोय पेपरला, पण तुम्ही माणूस चांगला दिसताय म्हणून तुम्हाला तसाच पेपर देतो.
बर बर बर. मग अरे वा, जाणे आहात तुम्ही. ठीक आहे, हे घ्या पैसे, या तुम्हाला पेपर. या या, घेऊन या लवकर. काय कसलं स्टॉल आहे राव, फाटके पेपर द्या, वाचलेले पेपर.
अहो दुसरा पेपर देतो तुम्हाला, टेन्शन घेऊ नका, थांबा जरा.
हा, त्यात काय अक्षर सुद्धा दिसत नाहीत राव मला. द्या द्या लवकर, मला काय बातम्या वाचायच्या.
जरा चुरगळलाय पेपर जरा.
आता चालेल. अहो, अक्षराशी मतलब, बाकीच काय करायचं, कागद कसला आहे.
आजचाच पेपर आहे.
ठीक आहे ठीक आहे,
हा, येऊ का मी?
या या या. अरे कसल्या बातम्या आहेत या? हे रोजचं आहे, ते अक्षर झाले तिथं, पण हे काय बातमी? ह्या शहरचे राजे त्या तळ्यावरती शिकारीला गेला असताना त्यांच्या नजरेस ती पाण्यावर तरंगणारी पाय दिसली आणि त्याला पाहून त्याला वेड लागलं. अरे अरे, कदाचित माझी लक्ष्मी नसेल, पण पुढं काय ते पाहूया. त्या राजाने पैसेचा विडा लावला. आता होते कुठे गेले तर जिला कोण पकडून दिले हे अर्ध राज्य आणि 10,000 रुपये इनाम. परमेश्वरा, माझी लक्ष्मी राजकुमार तर नसतील, पण हे दुःख करण्यापेक्षा त्या राजवाड्यात प्रवेश करावा. तेच आहे का आणखी कोण आहे पाहिलं पाहिजे. आता वेळ लावता कामा नये, ह्या पावली त्या राजवाड्यात प्रवेश केला पाहिजे.
राजवाड्याला राजवाड्याला.
लक्ष्मीला जाऊन बरेच दिवस झाले, अजून आली नाही. तात्या साहेबांनी आणि लक्ष्मीने मिळून जर डाव केला नसेल, जर तसं असेल तर आता या पाण्यातून बाहेर येण्याचा आपल्याला मार्ग माहित नाही. आपली अवस्था अशी या ठिकाणी झाली, एखाद्या पाण्यातनं बाहेर काढलेल्या माशासारखी. काय करावं काय करायला मार्ग नाही. पण केव्हा एकदा या पाण्यातून बाहेर येतोय असं झालंय. पण माझं मन मला सांगते, ज्या अर्थी माझ्या लक्ष्मीने मला शब्द दिलाय त्या शब्दाला ती नक्की जागणार. पण दुसरं माझं मन म्हणतंय, त्या दोघांनी वरती जाऊन सुखाचा संसार तर मांडला नसेल, आणि जर तसाच काय असेल तर यातून सुट्टी झाल्यानंतर त्या प्रधानजी काकाला आणि त्या लक्ष्मीला मात्र सुट्टी नाही. जाऊन जाऊन जातात कुठं तेच मला पाहायचं आहे. आपण आणखी थोडा दिवस या ठिकाणी धरलाच पाहिजे.
ह्या नगरीत मी आलो आहे, पण इथं कोण दिसत आहे? पहारेकरी, पहारेकरी, कसला दरबार आहे? बातमी तर पेपरला दिल्या आणि दरबारात कोणच हजर नाही. नमस्कार नमस्कार.
राम राम.
काय राव जाहिराती देत आहे आणि इथं कोण तर आहे का पहारे करायला?
बर, मग तुझी वाट बघत बसाव काय आम्ही?
तसं नाही, पण आपली ड्युटी केली पाहिजे ना.
मग मग ड्युटीवर आहे आम्ही.
एखादा परका माणूस आला
अरे ह्या दरवाज्यात ना आला आहे, आम्ही खालच्या दरवाजाला आहे, त्या बाजूकडल्या अंगाला आहे आम्ही.
असं आहे, मला काय माहित असणार. हा, म्हणजे महाराज आहेत का आतमध्ये?
आहेत की आई साहेब आहेत.
पाठवून द्या जरा म्हणा, एक प्रवासी आला आहे.
हो आई साहेब, पण महाराजांना आई साहेब कोण तर परवा दिवशी आलाय.
परवा दिवशी? अरे परवा दिवशी काय काम आहे त्यांचं?
अरे काय म्हणतो वरती? हा नाही नाही, प्रवासी कोण तर आलाय, आत येण्याची परवानगी पाहिजे.
परवानगी म्हटले. प्रवासी प्रवासी, हा हा, आत घ्या.
हो हो, हो का, हे आलाय, हो का, इथंच आहे.
नमस्कार आहे साहेब.
काय हो, म्हणजे आमचं पेपर ऐकून तुम्ही आला असा,
हा, पेपरची बातमी वाचून तुमच्या नगरीत प्रवेश केला.
चांगली गोष्ट झाली, बरे झाला आला ते. सेनापतीची जागा रिकामी होते.
हा, मला तेच विचारायचं. हा हा हा, बरोबर अगदी.
हा, मग तुम्हाला सेनापतीची जागा द्यायची आहे आम्हाला.
हो, मी करण्यास तयार आहे ना.
हो, पण आमची
सेनापती, सेनापती जागा तू करणार?
हा, हो हो.
काय झालं, काय झालं,
काय झालं? काय शंका आहे का?
कसं वाटतंय तुम्हाला?
काय वाटत तुला, काय वाटतंय तुला, काय वाटतंय?
हा,
तब्येतीवर चाललाय का?
तब्येतीचं नाही म्हणत मी.
मग कसं म्हणताय?
अरे जायचं कुठतरी येडे, आता ऊस थोड्या बंद झाल्या, त्या कुणा तरी रांगोरा बिराव राहायचं.
अरे अरे असं नाही.
अरे काय बोलताय?
हा, सेनापती म्हणजे काय चेष्टा आहे होय?
अरे अरे वेड्या,
अरे काम केलेलं तर
येडा आहेस का तू? आपणच त्यासनी बोलवले आणि आपणच त्यासनी नावं ठेवायचं.
तुम्ही असं म्हणलं तर माझे काम
त्या ह्याचा माणूस पाहिजे ना.
अरे तसं, अरे आधी बघूया तर ना.
करण्याची पद्धत कशी आहे हे पाहिलं पाहिजे ना, मग मला नाव ठेवून तर चालेल.
बरं, मी तुम्हाला का बोलवलं इथं?
हा हा,
या राजवाड्यात फक्त सेनापतीची जागा खुली आहे म्हणून तुम्हाला सांगितलं.
हो, ती बातमी ऐकली ना मी.
हो ऐकलं. आणि एक गोष्ट म्हणजे माझा मुलगा आहे, तो राजगादीवरती बसलेला आहे.
म्हणजे तुमचा मुलगा आहे ते महाराज आहेत.
म्हणजे महाराज आहेत ते,
हो
अरे वा, मग चांगलीच गोष्ट आहे.
राजांची आई.
हो.
अरे वा,
माझ्या मुलग्याला आणून तुम्हाला दाखवू?
मुलग्याला घेऊन या तर झाडासंग बांधतो.
भेट
अरे तसं नाही, भेट घ्यायची आहे,
भेट भेट म्हणते ते
भेट यायला का दाखवू म्हणल्यावर
मराठी भाषा आहे, जाऊ दे ना, घ्या बोलावून घ्या त्यांना.
बोलून घेते. आणि माझा मुलगा कसा आहे ते पहा, मग नंतर मी तुमच्याशी बोलते.
ठीक आहे, मी विचारपूस करेन. चालेल चालेल.
बरं
अरे महादेव,
झालं का काम? रे गड्या.
महादेव या,
हा एक नंबर. काय आता तिकडे भागलं नाही म्हणून इकडे आला काय?
काय आहे?
एक गोष्ट बोलायची आहे तुम्हाला.
दोन. हा
दोन.
बरं दोन का सांगा ना, दोन म्हणा आणि एक सांगा की.
बरं बाबा, तुझं काय असेल ते घ्या ते.
हा
इकडे या तुम्ही.
इकडं
तुम्ही बसा इथं.
तिकडे ना आपल्या आपल्या गादीवर बसा की.
माझं सामान घेऊ दे.
सामान कुठला आता घ्यायचा?
काही महत्वाच्या गोष्टी बोलत आहे साहेब.
मुलगा माझा,
हा बोला. म्हणजे त्यांच्या हाताखाली काम करा एवढंच ना. अरे वा, मी भेट घेऊ का त्यांची?
घ्या ना. काय झालं?
अहो, तुमचं माझं काय भांडण नाही ना?
अहो माझी कशाबद्दल बोलताय तुम्ही?
मग काय हे काय आहे का माझी चेष्टा करताय काय?
बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
हा हा हा,
माझा मुलगा जरा येडसर आहे,
म्हणजे हा वेडसर आहे.
येडसर आहे.
वा
मग तुम्हाला कामाला इथं का ठेवायचं आहे? तर माझा मुलगा असा आहे,
वा, हे राज्य म्हणजे मी व्यवस्थित सांभाळणार मी.
तुम्ही जर राज दरबार हा चांगला जर सांभाळला तर मी कधीच तुम्हाला बाजूला ढकलणार नाही. कारण का माझा मुलगा काय आणि तुम्ही काय, मी वेगळं करणारच नाही. माझ्या मुलासारखंच मी तुम्हाला सांभाळेन.
वा आई साहेब, बरोबर आहे. फार मोठी जबाबदारी माझ्यावर तुम्ही टाकली. जसं तुम्ही माझ्या आई ना, तो तसा माझा लहान भाऊ. मी चांगला सांभाळ करेन, हे राज्य चांगलं सांभाळेन, काही काळजी करू नका.
हा, हे राज दरबारातली कामं सगळी तुमच्या ताब्यात.
महाराजांना
ठीक आहे. नाव काय म्हटलं त्यांचं?
महादेव.
वा, मी नमस्कार करतो. नमस्कार महादेव राजे.
तो आमचं मड पाडायला.
अहो, मी चांगला नमस्कार करतो मग.
महाद्या म्हण महाद्या नाही नाही तसलं शिव्या देत ती.
आणि महादेव राजे म्हटल्यावर
काय झालं?
ते लवडूचे कोण आहे?
अय्यो,
माफ करा, माफ करा मला, मुलगा माझा तसा आहे.
असू आता म्हणजे वेड्यासारखं करतो का थोडासा?
तुमच्या पाया पडतो, रागात जाऊ नका. तू नुसता लवडूजी म्हणलाय, काळ्या लवडूजी म्हणला नाही.
हा ते मस्त आहे आता, सोडत नाही कसं या.
महादेव पुढे.
तसं बोलायचं नाही.
म्हणजे तुम्हाला
आता येड्याच्या हातात देऊन कसं कसं व्हायचं?
मी आहे की सांभाळायला. बघा राज्य हातात मिळालं, पैसे चालू यायला लागले.
अहो माझा मुलगाच तसा आहे, भाग्य पायगुणी आहे, गुणीवंत आहे, पण जरा येडसर आहे.
अरे वा, पाय कोणी अगदी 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 ठीक आहे आई साहेब, तुम्ही आता.
अहो तसं नाही. अरे
अरे मी तुझा मोठा भाऊ.
काय काय लागतंय?
अरे भोंगा वाजल्यावर कॉटी मिळतात आहे मग
भोंगा नव्हे हो, ही भोंगा नाही, रेल्वेची सिटी आहे.
अरे काय करताय तुम्ही?
त्यांना जागा करायला लागतंय, जागा करायला लागतंय का बसा.
अरे लोकांच्या देखत लाज करू आपण. चुप.
येडसर आहे काय झालं? त्याला मारताय, त्याला शान करायला आम्ही आणि ते जास्तच खाऊन आम्हाला हाणावते.
झाडाला बांधीन आणि त्याला सोडीन, मग कळेल. हा
तेव्हा त्याला तो शाना आहे.
महादेव इकडे.
हा आहे काय?
तेव्हा तुम्ही
महादेव, अरे ते तुझ्या भावासारखीच आहे.
हा अरे मोठा भाऊ तुझा मी
भावच आहे, भावच आहे. काय झालं? काय झालं? काय झालं?
बोलते बघा.
माझा मोठा भाऊ आहे
हा
आ काय झालं?
आहे आहे.
आ
मी एवढा गोरा, मी एवढा काळा, याच्या टायमाला कोणासंग गेली होतीस तू?
ये नालायका! डोकं फोडून घेऊ का तुझ्यापाशी? आता काय करू रे देवा?
असला मुलगा आहे काय?
अरे कसं तुझ्या पुढे डोकं फोडून घेऊ का?
ते पोटात असताना पाठीवर लुकून गेलं होत.
महादेव राजा ते परमेश्वराच्या हातात असत. कोण चांगलं लागतं पुढे या.
अरे
माझा चांगला आहे मग, माझा चांगला आहे.
कोण हवं?
काय गुण गुण पण ऐसाय तुम्ही आता घेतो
असू द्या, सांभाळून घ्या,
सांभाळून घ्या,
घेतो
माझा मुलगा असा आहे.
घ्या सांभाळून.
कार्यक्रम या, त्याला समजावून सांगतो मी.
तुम्ही या, तुम्ही या.
तुम्ही जावा, तुम हे डोळे पूर्ण जावा. आईला असं विचारते, तू कोणा संग गेलता?
अरे म्हणू दे ना बाबा, तुझ्या पाया पडतो, का विषय काढतो तू परत परत?
हा तुम्ही आईवर पडलाय आणि ती बावर पडलाय.
महादेव, मला तुझ्याशी बोलायचंय जरा.
ए, आई मला काय काय बोलणार आहे?
बघूया की आता काय काय म्हणते ते, तिथे गेल्यावर ठरवू की.
तुमचं काम झालं.
झालं का माझं? आता आहे तुम्हीच आहे. आता निवांत विचारा कोण माझं मरण जवळ आलंय.
तू सांग की तू.
महादेव, हा माणूस आपल्या दरबारमध्ये कामाला ठेवलेला आहे आणि जी मी काही गोष्टी सांगणार आहे ती कुणाला देखील सांगायच्या नाही. हे फक्त तुला आणि मलाच माहिती आहे.
नाही नाही. हा हा हा.
आणि ही लाल आहे ना, हे जपून ठेव, कुणाला देऊ नकोस.
हे
काय मी तुला महालामध्ये काय काय सांगितलेलं देण्यात आहे का?
कोणाला सांगायचं नाही, हे कोणाला द्यायचं नाही.
नाही. ती मुलगी कशी आणली कुणाला द्यायचं नाही, माहिती आहे ना तुला?
हा हा, ती पांढरी बाई कोणाला सांगायची नाही.
मी येऊ का? कुणाला बोलायचं नाही.
बर बर.
हा चला.
हा, मी इथं बसू का जाऊ?
थांब इथं शेवट. तो थांबतोस?
हा जा.
मी येऊ?
आई साहेब तुम्ही निघाला का?
कोणाला काय सांगायचं नाही.
महादेवराजे पुढे या. महादेव येड्याच्या भरात काय करेल सांगता येत नाही. ओ महादेवराजे पुढे या की.
महादेव.
पण महादेव झालं. आता काय डाव पेच आहेत, हे राज्य कसं चालवायचं, तलवार कशी चालवायचं, घोडं कसं पळवायचं, ह्याचं काय ज्ञान देतो.
हा, मला घोडं फळवा येते.
येतंय कसं काय
हा, फळवा येते मला.
पळवायचं मग ती फळवायचं नव.
मी बसलो नाही अजून.
हो का महादेवराजे, तुम्ही माझा लहान भाऊ आहे. आता एकामेकाला आपण काहीतरी मनातल्या गोष्टी सांगूया ना, आहे का नाही?
मला
आता मला सांगा, हे राज्य जे आहे ना, हे तुमच्या वडिलांचं आहे का मिळवलेलं आहे?
कसं सांगायचं
काय स्पष्ट सांगा. मी मोठा भाऊ आहे, मनात काय संकोच ठेवायचं नाही, सत्य ते सांगा.
तुला? सगळं सांगायचं.
हा,
हे आमचं आहे का दुसरेच आहे?
नाही म्हणजे तुमच्या वडिलांचं राज्य आहे का कुणीही कमवले का तुम्ही कमवले?
येडा, आमचं कुठलं?
म्हणजे
आमचा बा कवा बी आलाय आम्हाला माहित बी नाही.
म्हणजे हे राज्य तुमचं नव्हे, मग हे कसं मिळवलं?
नाही. काय झालं, इथं एक दौंडी आली होती, बोंबलत आली होती, बोंबलत.
म्हणजे हा असेल काहीतरी, म्हणजे ह्या राज्यात दौंडी झाली असेल.
हा हा, ती म्हणत होती अशी अशी एक बाई आहे, तिला पकडून दिलं की सगळं राज्य बक्षीस देणार.
बा पुढं अशी अशी बाई म्हणजे कुठं होती बाई, कुठं तर होती काय?
कुठं होती काय माहित.
बर,
अरे बाबा, काय सांगायचं, तसं ऐकलं माझी आई लय बारा मोडायची.
असू द्या, कंसात ठेवा नको. मग काय केलं पुढं?
का कंसात का खरं आहे ते सांग.
चांगलं आई चांगलं आहे म्हणा ना, 12 बोडेच म्हटलं जरा वेगळं वाटतंय ना, शिवी दिल्यासारखं वाटतं.
तिनं काय केलं, गेली आणि त्या बाईला पकडून आणले.
हा, म्हणजे त्या स्त्रीला तुमच्या आईने पकडून आणली.
होय, काय ती पांढरी फेक आहे.
बरं मग पुढं म्हणजे देखणी बाई आहे का?
होय.
अरे वा वा. बरं पुढं
मग तिला आतल्या खोलीत दडवून ठेवल्या.
आणि ती बाईला पकडून आणल्यावर हे सगळं आम्हाला मिळालं या.
म्हणजे ती स्त्री, म्हणजे त्या स्त्रीला पकडून आणलं तर हे राज्य मिळालंय.
होय.
मला सांगा कुठं होती ते बाई, कशी पकडली?
आई बोलत होती बाबा, ती एका तळ्यात होती आणि ती तळ्यात का नाही एक अशी वस्तू आहे, ती अशी तळ्याला जरा टच केली पाण्याला की अशी वाट देत्या.
मग त्या पाण्याला, हा बापरे,
मग त्या तळ्यात जायचं आणि त्या तळ्यात तिचं घर आहे.
म्हणजे त्या पाण्याच्या खाली राहते,
हा.
मग त्या वस्तूच्या आहे बरोबर.
होय.
महादेव, माझ्या भावात खरंच मनातली गोष्ट बोलतो, ती वस्तू जरा मला बघायला मिळेल का? का
आलं.
काय झालं?
माझ्याकडे काढून घेतोय सगळं.
नाही रे, मला त्याचा एवढा चमत्कार मोठा घडतोय म्हटल्यानंतर ती वस्तू कसली आहे काय आहे पाहिलं पाहिजे ना. आता ती पाण्याला स्पर्श केला तर ती तुम्हीच म्हटला तर दुबंगती वाट होती.
होय, तुम्ही कळलं पाहिजे आता सगळं सांभाळणार तू.
हा, मग ती गोष्ट मला आता मी हा, तुम्ही हा राजाचे राजा, तुमच्या हाताखालचा मी सेनापती आहे, मला माहिती नको
होय होय, तुला माहित पाहिजे. कोणाला सांगायचं नाही.
अजिबात हे कानाच त्या कानाला गोष्ट कळू देणार नाही.
हा, कोणाला सांगायचं नाही.
अहो नाही हो, हा
हे आहे का नाही, हे असं तिथं लावलं पाण्याला की अशी वाट देते. काय झालं की दाखवलं की आता
अहो हातात माणसाला विश्वास बसतो का लांब बघितलं तर? जरा हातात घेऊन काय चमत्कार काय घडतो त्यामुळे बघू द्या ना मला.
देऊ.
द्या द्या. परमेश्वरा, हाच तो लाल नीच माणसा माझ्या मुलगीला इथं आणला आहे आणि हे राज्य मिळवलं आहे. हरामखोरला खलास करतो आणि माझ्या मुलगीची सुटका करतो.
कुठे गेलं?
नीच माणसा, तुला जगायचा अधिकार नाही. अरे माझ्या मुलगीला पकडून इथं बंदीखाली ठेवलाय, राज बघतोय काय म्हणा.
अरे पण काय केलंय?
पण परमेश्वरा, अरे ह्याला मारून काय अर्थ? हा वेड्याच्या भरात सगळं काय खरं सांगितलं यानं. महादेवराजे, हे राज्य तुम्ही सांभाळा, फक्त मला एक करा, त्या किल्ल्यात एवढा द्या, आलेल्या मार्गाने मी परत जातो. हे राज्य मला नको, हे नोकरी नको, तुम्हाला विनंती हात जोडून, फक्त मला त्या किल्ले द्या.
मला मारू नको बाबा. देतो किल्ला, देतो, पण मला मारू नको.
द्या, अजिबात नाही मारणार.
ही घ्या किल्ला. मी जाऊ का?
जाऊ फळाचा.
मला मारू नको बरं का?
लक्ष्मी, अरे अरे काय झालंय?
अहो, तुम्ही इकडे कसं काय आला?
अरे काय सांगू माझ्या जीवनाची कर्मकानी. लक्ष्मी, फार कोणात अडकलो मी.
हे आनंदाची बातमी सांगण्यासाठी राज्यात गेलो आणि महाराजांनी माझा स्वीकार केलाय. माझा धिक्कार करून रात्र दिवस आता भटकत फिरतोय.
पण तात्यासाहेब, माझ्या वेळ काय आली कसं सांगायचं तुम्हाला? अहो तुम्ही आलाय का नाही बघायला मी तळ्यावरती गेली होती आणि तिथं येऊन राजा आला शिकारीसाठी.
बरोबर आहे. आणखी मग
त्यानं मला पाहिलं, मला बघितलं बघितलं तो वेडा झाला.
ही बातमी सगळी मला माहित आहे, पण आता एक सांगतो, बाहेर राजाची काय अवस्था झाली असेल, त्यांच्या माझ्यावर तर विश्वास उडला असेल.
माहिती आहे ना? हो हो,
या पावली चला, लवकर चला, चला लवकर.
आपण लवकर गेलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच त्या हरामखोरांनी वरती सुखाचा संसार मानलेला असणार आहे. कारण त्या
का का
वा तात्या साहेब, झालं ना मनाचं समाधान?
कसलं समाधान?
या ठिकाणी आम्हाला पाण्याखाली बंदी बनवून दोघांनी सुखाचा संसार करून आता तर मन शांत झालं असेल.
बाळूराजे काय बोलता, काय विश्वक्ता,
सत्य तेच बोलतोय, मग काय इतक्या दिवस लावला
कसले आरोप करता? अहो माझी मुलगी आहे ते आणि तिच्याबरोबर मी लग्न करणार? मी सांगण्यापेक्षा तिच्या तोंडून ऐका. लक्ष्मी काय सांगाय सांगा त्याला.
धनी, बोलताना जरा तोंड सांभाळून बोलावं आपण.
का?
का तुम्हाला राग आला? बरोबर आहे, राग तुम्हाला येणारच. आम्ही तिकडे गेलो परत आलोच नाही म्हणून तुम्हाला राग आला. पण काय झालं, कशासाठी थांबला होता हे विचारायचं.
अरे पण झालं असं होतं काय?
धनी, काय सांगायचं तुम्हाला, ज्या टायमाला मी मला तळ्यावरती तुम्ही घालवली होती का, तर
हो, तात्या साहेब आलेत का नाही पाहण्यासाठी?
मी वरती गेल्यानंतर तिथं तो राजा शिकारीला आला होता.
म्हणजे
त्यानं मला पाहिली आणि तो वेडा झाला. मला बघून तो वेडा झाला,
तो राजानं तुम्हाला पाहिलं पाण्याच्या वरती तरंगताना आणि त्यानं तुम्हाला पाहताच त्याला वेड लागलं.
वेड लागलं.
मग पुढं काय झालं?
पुढं काय झालं, त्याने शहरात दौंडी दिली. आत्ता होती कुठे गेली, जी पकडून दे त्याला निमराष्ट्र बक्षीस. असं ऐकल्यानंतर त्या शेरची तारा नाही ती तिथं आली. तिनं पैशाचा विडा उचलला की त्या बाईला मी पकडून देते म्हणून. आणि नंतर परत आणि मी तळ्यावरती आली. अजून तर तात्यासाहेब आलेत का नाही बघायला. आणि तिथं ती बाई आली. ती बाई म्हणली, का हो तुम्ही काय करता, तुम्ही कोण, तुम्ही पाण्याच्या वरती येता, पाण्यात जाता आणि पाण्याच्या खाली राहता, हे कसं काय राहता तुम्ही? ते मला विचारायला लागली. तिला म्हणत, बाई तुम्हाला काय करायचं, नका माझी चौकशी करू तुम्ही. पण ती काय ऐकायच तयार नाही. ती म्हणजे तुमच्या हातातला लाल आहे ना, ते माझ्या हातात द्या,
बरोबर आहे, ती वस्तू आश्चर्यजनक असेल तर एखाद्या पाहण्याचा मोह सुटतो.
ते मला बघायचं, हातात घेऊन बघायची वस्तू. तिला म्हणत नका हो, ही वस्तू नका घेऊ. पण ती ऐकायच तयार नाही. तिनं हातच धरून बसली.
मग आपण काय केलं?
मग मी काय करू शकणार आहे? ते लाल तिच्या हातात दिला.
बर.
लाल हातात पडल्याबरोबर ती पारकरी आली आणि मला पकडलं आणि राजवाड्यात नेली.
लक्ष्मी, काय सांगतेस हे?
हो. होय धनी.
सत्य आहे.
आणि राजवाड्यात नेल्यानंतर त्या राजानं मला पाहिली. मला पाहिल्या पाहिल्या त्याचा वेडच निघून गेलं.
बरोबर आहे. ज्या गोष्टीचं माणसाला वेड लागलेलं असतं ती गोष्ट जर आपल्या त्या माणसाच्या समोर घडली तर त्या माणसाचा असणारा अचानक वेड निघून जात.
त्याचं वेड निघून गेलं. तो लगेच मला म्हणला, मी तुझ्या संग लग्न करणार आहे.
काय?
मग धनी सांगा, मी तिथं काय केलं पाहिजे होतं तरी? त्यानं मागचा पुढचा न विचार करता माझ्या संग लग्न करायला तयार झाला.
लक्ष्मी,
मी लगेच डोकं चालवलं.
काय केलं आपण त्या ठिकाणी?
त्याला म्हणलं, अहो माझं सुद्धा प्रेम आहे तुमच्यावर. धनी, मला कसं तर निष्ठाच होतं तिथं.
म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही डोकं चालवलं, गनिमी कावा केला.
हा.
काय म्हणालात त्याला?
त्याला म्हणलं, मी सुद्धा लग्न करायला तयार आहे, पण एका अटीवर.
ती कोणती अट?
कोणती अट? ह्या जगात जेवढे तीर्थ आहेत तेवढे तीर्थ तुम्ही करायची आणि नंतर माझ्या संग लग्न करायचं. तो प्रेमात वेडा झालेला. तो म्हणला, होय मी सगळे तीर्थ करतो. आणि तो गेला. आणि त्याच्यानंतर हे तात्यासाहेब तिथं आले आणि माझी सुटणूक झाली. सांगा धनी, आमचं काय चुकलं सांगा.
लक्ष्मी, तुझ्यावरती वरती गेल्यानंतर इतके मोठमोठे संकट आले, पण ते माझ्यापर्यंत पोहोचले नाहीत, म्हणून नको त्या डोक्यात विचार आले. मला माफ कर लक्ष्मी, कारण तुमच्या पवित्र प्रेमावरती मी नको त्या शब्दाने अपमान केलाय.
नाही धनी.
पण लक्ष्मी, आज माझ्यासाठी तुम्ही केलेला त्याग न विसरणार आहे. तेव्हा ही आपल्या दोघांची असणारी ही शेवटची जोडी अशी शेवटपर्यंत राहू द्या. आणि आता आपण या ठिकाणी पाण्याखाली न थांबता आपण आपल्या राज्याकडे निघून जायचं आहे.
चला.
पुढे वरती देतो हत्ती घोडे अंबारी, महाराजांनी जंगी स्वागत करायला होतो. ठीक आहे, चला निघायचं ना आपण.
धनी.
तात्यासाहेब, माझ्या हातून चूक झाली, तुमचाही मी अपमान केला, कारण तुम्ही माझ्यासाठी नको ते हाल भोगलेत, माझ्यासाठी अंगावरती हंटरचे फटके खाल्लेत, या असणाऱ्या घनदाट जंगलात माझ्यासाठी एकटे फिरलात, तेव्हा मला माफ करा तात्यासाहेब. कारण माफ करणं हा तुमचा मोठेपणा आहे, कारण आम्ही तुमच्या अंगा खांद्यावरती खेळून लहानाचे मोठे झालो.
पण युवराजे, माझं कर्तव्य मी केलं, कारण माझ्यावर असणारा कलंक आज मी पुसून काढला. कारण महाराजांनी मला हद्द पार केलं होतं. नीच नालायक आहेत. मला सांगा, मी काय सांगणार होतो तुमच्या सासरवाडीचं नाव किंवा ह्या मुलीचं नाव मी काय सांगणार होतो सांगा ना.
बरं तात्यासाहेब, धनी, इथं न थांबता चला आपण राजवाड्याकडे जाऊ.
चला ताबडतोब निघूया आपण. या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलंय. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.